नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण रात्रीच्या जेवणामध्ये मस्त चविष्ट असा मसूर पुलाव कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हे स्वच्छ पाण्याने दोन वेळा मी धुवून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता या वाटीच्या प्रमाणामध्ये मी हे तांदूळ घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आणि आपण ह्याला दहा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवूया. मसूर पुलाव करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी मसूर दोन ते तीन तासासाठी भिजत ठेवली होती आणि आता ती छान अशी भिजलेली आहे. पुलाव करण्यासाठी इथे आपण वाटण करणार आहोत. पाच सहा हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा लहानसा तुकडा. आता हे मिक्सरमधून आपण बारीक वाटून घेऊया. आपण झटपट पुलाव करणार आहोत. यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे साजूक तूप घालायचे आहे. आपण हा पुलाव तुपामध्ये करणार आहोत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता. आता यामध्ये एक चमचा जिरं घालायचे. जिरं तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचे. हिंग घातल्यानंतर इथे दोन तेजपत्ता घालायचे आणि अजून बाकीचे खडे मसाले घालायचे आहेत. इथे मी दालचिनी घेतलेली आहे, त्याचबरोबर पाच सहा काळी मिरी आणि एक चक्रीफूल घेतलेलं आहे. आता इथे आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे हिरव्या मिरचीचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आता हा एक मिनिटभर आपण परतून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि मध्यम फ्लेमवरती छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला मोठ्या आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि कांदासुद्धा आपल्याला साधारण एक ते दोन मिनिटभर यात छान असं परतून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता कांदा पण छान परतला गेलेला आहे. या स्टेजला आता आपण यामध्ये अर्धा चमचा धनापूड घालायची आहे, त्याचबरोबर एक चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखटसुद्धा मी इथे एक चमचा घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर इथे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे. हा बिर्याणी मसाला मी दीड चमचा घेतला आहे. त्यातला अर्धा मी यामध्ये सुरुवातीला घालते आणि उरलेला आपण नंतर घालूया. आणि आता हे सर्व मसाले घातल्यानंतर छान परतून घेऊया. आता यामध्ये हळद पण घालायची आहे. तर हळद इथे मी पाव चमचा घेतलेली आहे हळद. आणि हे सगळे मसाले आता आपण एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला टॅमॅटो घालायचा आहे. तर इथे मी मोठ्या आकाराचा टॅमॅटो घेतलेला आहे किंवा तुम्ही दोन टॅमॅटोचा सुद्धा वापर करू शकता. आता हा टॅमॅटो आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता टॅमॅटो छान परतला गेलेला आहे, एकजीव झालेला आहे. या स्टेजला इथे मी एक गाजर चिरून घालत आहे, ऑप्शनल आहे. आणि त्याचबरोबर इथे आता आपल्याला भिजवून घेतलेली आपली जी मसूर आहे ती मसूर घालायची आणि छान आता परतून घेऊया. आता हा मसाला छान असा याला कोट होईल अशा पद्धतीने आता आपल्याला हे मस्त फिरवून घ्यायचं आहे. सर्व मसाले एकजीव झाल्यानंतर आता आपण भिजवून घेतलेला आपला जो बासमती तांदूळ आहे तो तांदूळ यामध्ये आता ओतून घेऊया आणि छान असं आता मिक्स करून घेऊया.
तांदूळ छान असे मिक्स केल्यानंतर आता इथे आपण पाणी घालणार आहोत. तर इथे एक वाटी तांदळाला मी इथे दीड वाटी गरम पाण्याचा वापर करत आहे. पाणी घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. त्याचबरोबर यामध्ये आता आपल्याला बिर्याणी मसाला घालायचा आहे. मगाशी आपण अर्धा घातलेला, आता उरलेला सगळा आपण यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा एकजीव करून घ्यायचा आहे. आता हे एकत्र करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे. तुपामुळे भात आपला छान सुगंधी होतो आणि त्याचबरोबर चव लागते. आणि एक चमचा आपल्याला इथे लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाच्या रसामुळे आपला जो तांदूळ आहे तो छान असा मोकळा होतो. आता हे सर्व एकत्र करायचं आहे आणि आता आपण ह्याचा कुकर लावून घेऊया. आता मध्यम आचेवरती एक शिट्टी करून घ्यायची आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त असा आपला मसूर पुलाव तयार झालेला आहे, अगदी मोकळा झालेला आहे. तर आता आपण सर्व करून घेऊया. मस्त फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असा आपला मसूर पुलाव तयार आहे. रात्रीच्या जेवणासाठी हा बेत तुम्ही नक्की करू शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.